आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन महान कार्याने परिपूर्ण आहे, पण त्यांचा या प्रवासात त्यांच्या पत्नी माता रमाबाई आंबेडकर यांचा अतिशय महत्वाचा वाटा आहे. रमाबाईच्या त्यागाशिवाय बाबासाहेबांचा संघर्ष आणि यश अपूर्ण राहिली असती. माता रमाई बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाचा आधारस्तंभ होते, म्हणूनच त्यांना त्यागमूर्ती म्हटले जाते. माता रमाई या त्याग, प्रेम आणि समर्पणाचा सर्वोच्च आदर्श होत्या. बाबासाहेबांचे जीवन, शिक्षण, चळवळ आणि संपूर्ण कार्य रमाईशिवाय अपूर्ण आहे. म्हणूनच माता रमाईचा त्याग महान असल्याचे प्रतिपादन भिक्खू पय्यानंद थेरो यांनी यावेळी केले. 16 फेब्रुवारी रोजी हिप्पळगाव, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर येथे माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हिप्पळगाव येथील सर्व महिला मंडळ यांच्या वतीने भिक्खू संघाचे धम्मदेशनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या प्रारंभी महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी त्रिशरण पंचशील पूज्य भिक्खू बोधिराज यांनी दिले. त्रिरत्न वंदनेनंतर पूज्य भिक्खू संघाची धम्मदेशना झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उदय सोनवणे यांनी केले, तर सूत्रसंचालन रमेश सोनवणे यांनी केले, तर आभार नारायण कांबळे यांनी मानले. यावेळी लक्ष्मीबाई सोनवणे, विमलबाई सोनवणे, शीतलताई सोनवणे, अश्विनी कांबळे, शिल्पा सोनवणे, उषा सोनवणे, मीराबाई सोनवणे, सुनीता सोनवणे, कोमल सोनवणे, मजलास सोनवणे, अरुणाताई सोनवणे, भागीरथ गाथाडे, सुकिष्णी गाथाडे, राणी गाथाडे, संताताई गाथाडे, शीलाताई गाथाडे, सत्यकलाताई सोनकांबळे, लताबाई गाथाडे, स्वाती सोनवणे, रंजना सोनवणे, अर्चना गाथाडे, मंजुषा गाथाडे, मंगलाताई गाथाडे, वैशाली सोनकांबळे, अर्चना सोनवणे, रमाबाई गायकवाड, वंदना गायकवाड, सुनीता गायकवाड, वंदना कांबळे, सदाशिव सोनवणे, तातेराव शिरसाट, तानाजी गाथाडे, संजय गाथाडे, मच्छिंद्र सोनवणे, जयदेव सोनवणे, सोपान सोनवणे, महेंद्र सोनवणे, सुरेश सोनवणे, नारायण कांबळे, रमेश सोनवणे, अशोक सोनवणे, निवृत्ती कांबळे, बाळू सोनवणे, विठ्ठल सोनवणे, दगडू सोनवणे, जनार्दन गाथाडे, शिवा गाथाडे, संजय सोनवणे, गणेश सोनवणे, दीपक सोनवणे, साधू गाथाडे, विश्वजित सोनवणे, करण ओहाळ, मिलिंद धावारे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माता रमाई आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. यावेळी हिप्पळगाव येथील लहान बालक, उपासक उपासिकांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आपण सर्वजण या ठिकाणी स्मरण करीत आहात, रमाई कशा अर्थानं, कशा पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये जीवन जगल्या, रमाई महान कशा झाल्या, रमाईचं मोठेपण कसं सिद्ध झालं. तर रमाईचं मोठेपण हे फक्त आणि फक्त त्यागाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. तुमचा आमचा त्यागही कदाचित त्याच्यामध्ये असू शकतो, परंतु रमाई ही सर्वस्वाच्या त्यागाची प्रतीक होत्या. त्याच्यामध्ये असा कोणताच गोष्ट नाही की रमाईनं ती गोष्ट त्यागली नसावी. रमाईनं प्रत्येक गोष्ट त्यागली म्हणून बाबासाहेब आपल्या समोर उभे आहेत.
लोक म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमाग एक कर्तृत्ववान स्त्री असते आणि ते शब्द जे आहेत ते अगदी खरे ठरतात. रमाई आंबेडकर, भीमरावजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांना उभं करण्यामध्ये रमाई आंबेडकरांचं मोठं कर्तृत्व आहे. त्याग, झीज, कष्ट जे आहेत ते रमाईकडे पाहिल्यानंतर आपण समजू शकतो. यशोधरा भगवान बुद्धाची पत्नी होती, सिद्धार्थ गौतमाची पत्नी होती. तिने जेव्हा सिद्धार्थ घर सोडून गेले तेव्हा सिद्धार्थाने घर सोडल्यानंतर ते जेव्हा रानामध्ये किंवा जंगलामध्ये, वनामध्ये गेले तेव्हा सिद्धार्थाने डोक्याचे केस कापले, सिद्धार्थाने भगवे वस्त्र परिधान केले, सिद्धार्थाने भिक्षापात्र हातात घेतलं. यशोधरेने महालात राहून हा त्याग केला, बरोबर. यशोधरा जिम्मेदारी होती, परंतु रमाईचा त्याग त्याच्याही पुढे होता. रमाईचा त्याग त्याच्याही पुढे होता. रमाईकडे हे सगळं काहीच नव्हतं, होतं का? रमाईकडे सुंदर साडी नव्हती ना खायला भांड सुद्धा नव्हतं घरात, त्याच्यामध्ये खाती चांगलं म्हणून. रमाईकडे म्हणजे अंगावर घालण्यासाठी कपडे पण नव्हते. म्हणजे एवढी रमाई कष्टामध्ये होती आणि म्हणून त्यागाचं प्रतीक म्हणून या जगात, या संपूर्ण जगात दुसरी व्यक्तीच नाही, दुसरी व्यक्तिमत्वच नाही, ते फक्त एकमेव व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे माता रमाई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, भिक्खू संघाचा, बौद्ध धम्माचा, पंचशील ध्वजाचा.